Good evening. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि आमच्या घरात चाललाय. इथे नवरोबानी मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि हो बारीक आलाय.
पडतोय.
आणि इथे चीज कॉर्न केलंय मस्त. सॉरी, माझ्या लक्षातच नाही आलो व्हिडिओ बनवायला. माझ्या आत्ता लक्षात आलं की अरे बापरे, हा व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, कॉन्टेंट चांगला होता हा.
असू दे, असू दे. हा कॉन्टेंट वारंवार मिळू शकतो तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण पावसाळा म्हटलं की हा आयटम फारच असा आहे आपल्याकडे.
हो नाही, कॉर्न आत्ता येतो ना म्हणून. ताईचा कॉर्न कुठे?
आणि आज आमच्या ताईनी ह्याला नवीन नाव ठेवलं, चीज कॉर्न.
<laughs> चला, मी मस्तपैकी पसारा काढलाय, तो तुम्हाला दाखवते. मी काढलाय पसारा किकूचा. किकूचे खूप सारे कपडे आणि आता तिला ॲक्च्युली गिफ्टमध्ये आलेले आणि ते आता होत आहेत का मला बघायचं होतं, कारण जुने आता झाले ते काढून टाकते आणि आता नवीन आहेत ते काढायला सुरुवात करते. नाहीतर मग ते तसेच राहतील पडून, नाहीतर मग कोणाला तरी देऊन टाकायला लागेल, त्यापेक्षा वापरून तरी जातील. आणि आता जसे मोठी मोठी होती तसे नवीन नवीन कपडे काढायला लागतात. हा सगळा पसारा काढलाय बेडवर अख्खा आणि तिकडे माझं सामान सगळं. हे आता नवीन फ्रॉक आलेले तिचे, ते इथे. हा मंजिरीने आत्ता घेतलेला, खूप क्यूट आहे, पण कधी घालायचं मला कळत नाही आणि आत्ताच तिला होईल या महिन्यात. हा बाजार आहे तो सगळा काढलाय मी तिला आत्ता घालण्यासाठी. आणि या बास्केटमध्ये आता मी लावून ठेवते सगळे. अजून जाम फ्रॉक आहेत, मंजिरीने पाठवलेत कस्तुरीचे. बघा बाहेर पाऊस दिसतोय का काय काय माहीत नाही कॅमेरामध्ये, पण बारीक बारीक पडतोय. आणि संकल्पनी चीज कॉर्न, चला खाऊयात बाहेर बसून इथे, कारण पसारा आहे पूर्ण. खाऊन तर झालंय, मस्त छान झालेलं आजचं. संकल्पाच्या हातचं खरंच छान होतं. मी करायला गेलेलं सेम होतच नाही. लेकर पण आहे. अवतार आज अवॉइड करा, कारण आज खूप विचित्र अवतार, मी आवरलंच नाही दुपारपासून. हे आवरून घेते, खाण्याच्या नादात मी विसरली. तिचे ॲक्च्युली कपडे पाहिजेत आता, लागणार आहेत पावसाळ्यात, म्हणून मी काढलेत ते सगळे कपडे. आहे संकल्प आणि ती पण असं खेळत बसली आहे. मी आता बेड आवरते पहिले, <laughs> खूप पसारा झालाय, बसायलाच जागा नाही अजिबात. मी आत्ता होईल ही मस्त.
ही डंगरी आहे. हा मंजिरीने घेतलेला तिच्या बारशाच्या वेळेस. मंजिरी जाम घेत असते बाबा, आणि बऱ्यापैकी मंजिरीने कस्तुरीचे ड्रेस पाठवले. त्यातले नको आहेत, तुम्ही सगळे काढते. या या.
हॅलो.
हॅलो.
काय नाही, मी तुला तेवढं सांगायला आलोय की तुझं चालू दे, गोईंग गुड. मी जरा ऑफिसला जातोय पटकन. चेंज आलाय छोटासा, तो करू.
बर, हे बघ ना डंगरी.
डंगरी दददन डंग डगर टक टकर डंग डंग.
माझं स्वप्न होतं स्वतः घालायचं, पण किकूला आता घालता येईल मला.
हा शॉट खूप मस्त आहे.
हा पण जाम क्यूट. सगळे आता गणपतीतच घालता येतील ना, कारण हे आत्ताच होणार आहेत, नंतर होणार नाहीत अजिबात. वाव, हा पण आहे, पण हा जाम आता उशिरा होईल तिला. जाऊ दे, हा आत्ता सध्या नाही काढत. जे न लागणार आहेत ते मी बास्केटमध्ये टाकून ठेवते. हे पण आहे जाम क्यूट. हे आता नवरात्रीत घालता येईल. घागरा आणि हे आहे. मला वाटलं ओढणी पण असेल, पण नाही ओढणी. ठीक आहे, घागरा आहे हा. आता हे सगळे ठेवून देते, हे काहीच नाही आता वापरत मी आणि होणार पण नाहीत तिला. किकू जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत ठीक आहे, नाही तर सगळी वाट. हा फ्रॉक मला जाम आवडतो. हा कधी घालणार आहे देव जाणे. आणि त्याच्यावर हा बेल्ट पण आहे. आत्ताच होईल मला असं वाटतं तिला. आता काही गणपतीशिवाय पर्याय नाही आहे, पण एवढे दररोज घालून घालून व्याप द्यायची ती मला, नुसती चिडचिड करेल. आत्ता पण आहे, पुढच्या महिन्यात वगैरे खूप सण आहेत, त्यानुसार घालता येईल तिला, काही टेन्शन नाही. तसं चटर पटर जाम झाले, साठलंय नुसतं. जाम मंजिरीनी खूपच कपडे दिलेले, कुठले घालायचे आणि कुठले नाही मला काही कळतच नाही. म्हणजे कोणाला तरी द्यावे तरी, कारण एवढे सगळे घातले नाही जाणार आहेत नेमके, आणि ती तोपर्यंत मोठी होईल. हे छान आहे, काहीतरी कुर्ता आहे, जाम क्यूट आहे. तो आता बहुतेक डिसेंबरमध्येच होईल. आता नवीन नवीन कोण असेल ना, हे ना असे हातमोजे आणि पायमोजे असतात, ते कधीच कोणी घेऊ नका, कधीच कामाला येत नाही, कारण पोरं लगेच हे काढून टाकतात. मी तर किती हे नवीन आणलेले, अजून माझ्याकडे 2-3 जोड आहेत, पण मी यूजच नाही केले. मी दाखवते. ही अशी आहे ना, नॉट असलेले असतात ना, ते यूज करा. हे असे नॉट असतात ना अशी, ती यूज करा. ही कशी आपल्याला पाहिजे तशी टाईट पण करता येते आणि मुळात त्यांच्या हातात राहतात, हातात आणि पायात दोन्ही याच्यात राहतात, त्यामुळे हे बेस्ट आहे. हे असे स्ट्रेचेबल आहेत ना, ते पण ओके आहेत. दुसरे हा एक जोड आहे अजून, पण ते काय करायचं तर मला कळत नाही. बघू कोण जर वापरणार असेल तर देईन मी, पण माझ्या तर जवळ पण असं कोण नाही आहे की कोण वापरेल. मला तर वाटतं ना वर्षभर आपल्याला मुलांना कपडे घेण्याची गरज पडत नाही, कारण खूप जणं भेटायला जेव्हा येतात तेव्हा खूप कपडे घेऊन येतात आणि खूप गोष्टी येतात, त्यामुळे वर्षभर मला वाटतं मी कपडेच घेऊ शकत नाही. कारण मंजिरी पण बोलते की कस्तुरीचे कपडे झाले की लगेच आता मला इकडे ती देणार, आणि तिचे तर बऱ्यापैकी नवीन नवीन कपडे असतात. म्हणून मी ह्यावेळेस मी तर अजून तिला झाल्यापासून एक वस्तू घेतली नाही. आत्ता फक्त काहीतरी ते मी तुम्हाला ह्याचे मोजे दाखवले, हातमोजे आणि पायमोजे, तेवढे फक्त खरेदी केले, बाकी काही नाही, खेळणी नाही, काय नाही, काही घेतलं नाही मी. <laughs> मला वाटतं बऱ्याच जणांचं होत असेल असं, काही घेता येत नसेल. तर असं हे सगळं बाजार नुसतं आलेले आहेत हे कपडे, मी घेतलेलं ह्यातलं काहीच नाही. अगदी आईंनी पण मला वाटते 3च कपडे ड्रेस घेतलेले. आता तिला रेग्युलर वापरण्यासाठी काढलेत. ते बॉक्समध्ये येत असतात ना, बॉक्समधले तर काय करायचे मला तेच कळत नाही. त्यात खूप काय काय असतं आणि त्यांचं वय वाढत जातं तर ते छोटे होत जातात आणि ते तसेच बॉक्स पडून जातात. किकू झाल्यापासून हे एक कपाट आणि हे ती अख्खी साईड घेतली आहे, तरी तिला जागा पुरत नाही. काय करायचं सांगा आता तुम्हीच. एवढी दोन्ही कपाटा घेतलेत आणि अजून सामान येतंय येतंय, आता ठेवायचं कुठे असं झालं मला. माझं असं चाललंय, हा कोपरा ना पूर्ण रिकामा आहे इकडचा, तर तिथे तिला छोटं कपाट आणायचं असं चाललंय. पण मला असं झालं की ऑलरेडी बेडरूममध्ये खूप कमी जागा आहे, तर ठेवायचं कसं, आणि इथे जर ठेवलं तर सगळं काळोख काळोख होऊन जाईल. तरी आता पाळणा जाणार आहे, कारण ती अशी मोठी झाली आहे, त्या पाळण्यात बसतच नाही. आमचं चाललं आहे ह्या आता ह्या महिन्यापुरती फक्त वापरू आणि मग देऊन टाकू. आमच्या साईडच्या आहेत त्यांना त्यांचाच होता पाळणा, आम्ही काही विकत घेतला नाही अजिबात. ही अख्खी पिशवी आहे ती तिला आता पुढच्या महिन्यासाठी काढून ठेवलं, म्हणजे डायरेक्ट पिशवी काढली का काम झालं. आता मला एवढं सगळं बाजार नको काढत बसायला. तो आता ह्या बास्केटमध्येच ठेवते. हा फ्रॉक पण आहे, सगळं वरती राहते असं होतंय. काय काय काढायचं मला कळतच नाही. आणि आता बऱ्यापैकी टी शर्ट आणि शर्ट टाईपच आहेत, तेच आता पुढच्या महिन्यात सगळे काढेल मी, म्हणजे वापरले जातील, नाहीतर असतात ते पडून जातात, बाकी काय नाही. हे झालं. संकल्प गेला ऑफिसला, मग अशीच तुम्ही बघितलं असेल, तो बोलला जरा ऑफिसला जाऊन येतो म्हणून.
हे एक आहे, ते किकूच्या मामीने दिलं, दाखवते मी तुम्हाला. ब्लँकेट आहे आणि किकूचा ड्रेस आहे, किकूला घेतला आहे तो, आता अजून होणारच नाही आहे तिला. हा ड्रेस आहे क्यूट, हा पण मला वाटतं गणपती किंवा दिवाळीला घालता येईल. आहे छोटा आहे पण बघू, तो त्यातच मी ठेवून दिला आहे. आणि हे ब्लँकेट आहे, हे तिला 3 ते 4 वर्ष आरामात जाईल, इतकं छान आहे, मोठं आहे खूप. हा असं खालपर्यंत खूप मोठं आहे, माझ्या हाईटचं तर आहे, एवढं मोठं आहे. आणि कापड पण खूप मस्त आहे. ती कुठेतरी बाहेर गेलेली मला असं वाटतंय, कुठे आत्ता दोघं जण, तुषार माझा भाऊ, मी तुम्हाला लग्नात हे तुम्ही तो व्लॉग बघितला की नाही माहिती, गृहमकाला मी गेलेली तेव्हा तो तुषार माझा भाऊ आणि आलेली वहिनी, तिने घेतलाय. खूप क्यूट आहे. अजून तरी काय काढून उपयोग नाही आहे. आणि आईनी पण सेम ह्यातलंच ब्लँकेट आईंनी पण आणलं आत्ता डीमार्टमधून गेलेल्या मागच्या वेळेस. तर आता हे सध्या मी नाही काढत आहे. Pooja thank you so much, खूप छान आहे ब्लँकेट आणि ड्रेस तर खूपच क्यूट आहे. आज तुम्हाला असं वाटलं असेल मी हा का व्लॉग शूट करते, कारण खूप दिवस झाले मी असं काही व्लॉग केलाच नव्हता. छान असं मला असं शूट करायचं होतं बडबड करत जरा, आणि थोडे थोडं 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 असंच मी काहीतरी शूट करत होती. म्हणून म्हटलं जरा असा पण व्लॉग शूट करावा. आणि किकूचं मी बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला दाखवलंच नाही आहेत खूप, तर आज जरा आवरावरी चाललेली, म्हटलं जरा शूट करावं छान. खूप जण बोलतील हे शूट करायचं आणि हे काय दाखवायचं, पण ब्लॉग आहे त्यामुळे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एन्जॉय करू शकता. हे एक बास्केट आहे, हे मी रेग्युलर यूजसाठी केलं आहे, डीमार्टमधूनच घेतलं आहे. ह्याच्यात रेग्युलर जे कपडे आहेत, लंगोट वगैरे तिचे छोटे छोटे जे असतात ते कसे कपाटात डायरेक्ट ठेवू नाही शकत, त्यामुळे मी असे बास्केट, ते एक निळ्या कलरचं बास्केट आहे ते मी केलं आहे. झालं का? किकू आली त्यामुळे राहिलं. काय झालं? ओ ती गेलेली बाहेर फिरायला आईंसोबत. आणि अच्छा झालं. हो बापले, ओ अच्छा पुचू पुचू पाहिजे, पुचू पुचू पाहिजे तुला. अरे बापरे, अरे बापरे. मम्मा प्यायचे, चल मम्मा पे. आई घेऊन आल्या तिला बाहेर घेऊन गेलेल्या. तर मी सांगत होते या बास्केटबद्दल. त्याच्यात मी तिची दुपटी आणि गोदड्या असतात ना तिच्या खाली टाकायच्या, दाखवते.
अशा गोदड्या त्या मी त्या बास्केटमध्ये ठेवते. दुपटी आणि ते एकत्र ठेवल्यामुळे ते बरं पडतं आणि कपडे वेगळे ठेवल्यामुळे ते बरं पडतं. ते छोटं बास्केट होतं ते दाखवलं ते कपड्यांसाठी. आणि अशा ड्रायशीट आणून ठेवल्यात, आता पावसाळी जास्त लागणार आहेत. चला तर पटापट आवरते. झालं आता बऱ्यापैकी सगळा पसारा आवरला मी. हे एकच राहिलेलं तुम्हाला दाखवायचं होतं बास्केट. साडीचे दुपटी हे केलेत, कापलेत, ते बरे पडतात जरा मोठी मोठी आणि पाहिजे तशी कापता येतात म्हणून. आणि ते त्या समोरच्या कपाटात ठेवले, ते हँडी पडतं समोर जवळच्या जवळ म्हणून त्यात. आणि जे तिचे अजून खूप साऱ्या गोधड्या वगैरे खूप आल्यात, तर त्या मी त्या इकडच्या ह्या साईडच्या कपाटात ठेवल्यात. तुम्हाला दाखवलं त्या मोठं लांबलचक आहे त्या. चलो, मी आत्ता घरी गेलेली ना तेव्हा हे डायरेक्ट बास्केट उचललं मी आणि अशीच घेऊन गेली. ह्याच्यात फक्त ते तिचे छोटे छोटे कपडे होते ते ह्यात ॲड केले, म्हणजे वेगळी बॅग करायची गरज नाही. आणि तिचं जे रेग्युलर खाण्यापिण्याचं जे काय काय आहे तिच्यासाठी मी एक बॅग आणली आहे वेगळी, की हल्ली माहिती आहे मिळते ट्रॅव्हलसाठी असते, लहान मुलांची असते, त्यात बॉटल वगैरे सगळं सेक्शन असतं. मी आता कधी काढेल तेव्हा दाखवेल तुम्हाला. तर ते मी घेऊन गेलेली. आणि हे एवढंच बस. अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे मी असे ऑर्गनायझर मागवलेत ज्यात तिचे नवीन कपडे किंवा अजून खूप साऱ्या गोष्टी राहत आहेत. मी त्या पूर्ण कपाटात तेच ऑर्गनाईज केलं आहे आणि ते दिसताना पण जरा छान दिसतं, पसारा दिसत नाही कपाटात. तर झालं माझं सगळं आवरलं पूर्ण. आता जरा फ्रेश होते, अवतार आवरते, चेंज करते कपडे, कारण खूप बेकार घाम येतोय. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणत होती पाऊस आहे, थोडा रिमझिम पडतोय, पण खूप घाम येतोय आणि कसं तरी व्हायला लागतं. त्यामुळे मी आता चेंज करते. वाजले 7 संध्याकाळचे. की खरं तर झोपली आहे, तिचा हा पण आता टाईम चेंज होत चालला आहे, संध्याकाळी परत झोपते ती, पण मी तिला 9च्या आतमध्येपर्यंत झोपून देते. परत 9 वाजता वगैरे झोपली तर मग वाट लागते. मग ती 11चं जे परफेक्ट टायमिंग झालं आहे तिचं, त्यात ती झोपत नाही, म्हणून तिला आत्ता मी झोपू देते. छान झोपते पण ती आता तरी ती मला वाटतं अर्धा पाऊण तासच झोपेल, जास्त वेळ नाही झोपत. जेव्हा संध्याकाळी उठते ती डायरेक्ट रात्री 11 वाजता परफेक्ट झोपते. त्यामुळे मी त्या बाबतीत जाम लकी आहे, ती लवकर झोपते आणि रात्रभर मस्त छान झोप काढून सकाळी उठते. तर असा हा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला मला सांगा. आणि मी कॉर्नची रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. संकल्प बघू, 2 दिवसात जर बनवला तिने तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करते. Bye bye.